हे दोघं मिळून गुप्तधन काढणार आहे, त्यांचा डाव आहे, जोडीने गुप्तधन काढायचा.
अरे अरे इकडे कुठं चालला रिवर्स? माणसं बघा जा जरा.
अरे बाळू भाऊ,
हा.
आप्पा आप्पा नाही का आप्पा?
आप्पा कोणता?
तो वाडेवाला.
अच्छा अच्छा, विठ्ठल आप्पा.
विठ्ठल आप्पाच्या वाडा आहे ना तो, तिथं आहे ना गुप्तधन आहे.
हा. गुप्तधन?
हा.
अरे तिथून रोज येता जातो मी, मला कसं दिसलं नाही?
अरे आत्ता मी आलो, मला आवाज देत होतो, येऊ का येऊ का.
मग धन तुला आवाज येत होत?
हा.
येतो आईला. अरे तिथून रोज जातोय मी सरपंचाच्या मळ्यात, मला कधी दिसलं नाही, तुलाच बरं दिसलं.
अरे आधी आहे ना ती खाली असन आतमध्ये, ती आवाज देत असन, पण ती आवाज त्याचा गुदमरत असन ना, ऐकून असन येत.
हा. हा हा हा.
आता फुल जोरात आवाज येतो, येऊ का येऊ का.
अयो, म्हणजे ते वर आला असेल म्हणून.
वर आलोय आता. हा.
आईला, मग जायचं ना, तो आणायचं ना मग.
अरे पण त्या धानावर तो नाग बसलेला असतो ना.
हा नाग बसला काही काढितो आपलं तू.
अरे हा बाळू भाऊ, मला ते नागाची आणि त्याची लय भीती वाटते म्हणून मी गेलोच नाही. मी जे चेंगाट पाळालो डायरेक्ट इकडं.
असं का? बर बघतो मी.
जाऊ का?
हा जाय तू. आईला या गंठ्याला कोणी येड्यात काढी बा आणि म्हणे धन येन काय. आता ना दीड क्वार्टर लावितो आणि बघतो, नाही त्या गुप्तधनाच्या जाऊन बोकांडी बसलो ना तर नाव बाळ्या नाही सांगणार. यश दिसतोय गंठ्याने सांगितलेला वाडा, विठ्ठल आप्पाचा वाडा आहे काय हो? ए लय सांगतो ना, बाहेर ये. अरे कापून खाईन फाडून टाकीन. येऊ का म्हणतो नुसत, आज तुला सुट्टी नाही. ए बाहेर ये बाहेर. शेमायला म्हणे आवाज येतो आणि हेव येतो आणि तेव येतो. बोलला आता का म्हणून गप्प बसला? दात खिळी बसली का तुही? ए बाहेर ये तू बाहेर, मग सांगत तुला या बाळ्याचा कचका.
येऊ का?
याला खरंय गंठ्याच. बोल आता बोल.
येऊ का?
ये येऊ का? आप घाबरत नसतो तर ये फक्त, मग तुला दाखवतो आपला कचका. म्हणे येऊ का आणि जाऊ का?
येऊ का?
येऊ का? अयो
येऊ का?
अरे बाबा, अरे नको रे. अबा बाबा बाबा बाबा. अयो चर्मा
अरे अरे काय झालंय काय बाळू? झालं काय? आईस्क्रीम विस्क्रीम खाल्ली काय एकदम तुला हुडहुडी?
आईस्क्रीम पेक्षा बेकार रे.
काय झालंय?
त्या विठ्ठलापाच्या वाड्यात गेलो होतो मी, घरच्याला सांगितलं लई डेंजर आहे तिथं.
हा.
तिथं निसताय म्हणता येऊ का खाऊ का?
काय
अ क क क क क क क.
कोण म्हणतं येऊ का?
अहो तिथं ते कोण येते तिथं काय म्हणतात लय मोठं आहे ग- गबाडी.
हा, धन हे म्हणते होय.
धन धन धन. हा.
अरे धन्य म्हणतात पण लय बेकार काम आहे त्याच. अयो
येडा झाला का काय? असं काय नसते.
हा.
धन कुठे येऊ का म्हणत असतं काय कुठे?
नाही बाबा, ते म्हणलं येऊ का, माहीत पाळता भुईचा पड झाली.
अरे बापरे,
आता काय सांगायचं.
बघा सुजाता.
अयो
दवाखान्यात बिवखान्यात जा बघा कसले ताप ते हा.
दवाखान्यात सोडा मला, जाऊन द्या पहिलं घरी.
अरे हा या देवानी नका करू. सांगा सुजाताबाई तुम्ही याला.
चेअरमन, मी काय म्हणते,
हा
अयो
जर धन असेल तर जा ना, आणा ना, आपण घेऊ वाटून.
अ,
वाटून घ्यायचंय
हा.
दोघं घेऊ वाटण. आम्ही काय करायचंय, सगळ्यांमध्ये घ्यायचं वाटण.
वाटू नका,
हा, मग आपण म्हणलं ना, मी एकटीला थोडी म्हटलं.
तुम्ही आत गेला का ते तुम्हाला आतमध्ये वश करून घेईन.
ना. अरे अरे काय करते मग आपण कशाला वाटून घ्यायचं?
बस.
आपला एकच वाटा पाहिजे.
आपल्याला नाही जायचं, तुम्हाला जायचं तर जावा तिथं,
अरे थांब, अरे घाबरायच नाही. असे जनजागृतीचे काम केलेले आहेत मी. धन फिन काय नसते, ही अंधश्रद्धा आहे सगळी. एका मिनिटात येतो तुझ्या बरोबर तिथं सगळे आपण दाखवतो. दूध का दूध आणि पाणी का पाणी. चल ए, चल तू.
मला नाही यायचं तिकडं.
हो चला भाऊ, चला चला.
I I I I I आ, बा, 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 बा.
चल. काय घाबरत तू? अरे चेअरमन असलो घाबरायचं नाही. सुजाताबाई चला.
आयो, आयो, आयो.
हा, काय घाबरत काय इथं? ए ए बाळू, ए, अरे घाबरतो का काय चेअरमन?
पुढं चला.
तू काय लोटू नको मला. हे अरे ये, कोण येते नुसतं येऊ का येऊ का? चेअरमन आलाय. बाळू आहे तू मागे? हा, घाबरत नसतो चेअरमन. हे बघ बाळू, घाबरायचं नाही काय नाही इथं.
येऊ का?
अय, अय, अय कामले आहे ना तू? अरे ये कोण येते? चेअरमन घाबरत नसतो. एका गोट्यात खाली पाडीन, उचलून आपटीन. ये कोण येते?
येऊ का?
अय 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 कामल्या, गोट्या घे बर का एक. अयो
येऊ का?
अय अय कामल्या, अयो कुठे गेले सगळे वाटेकरी? कामल्या गेले, सुजाताबाई सकट गेल्या. अयो पण घाबरत नसतो ह्यो चेअरमन. एकटा सगळा वाटा घेणार, कोणालाच देणार नाही. अरे ये कोण येते? हा येतो फक्त बाहेर, उचलून आपटीन परत असा. येऊ का यो?
वाचलो.
अरे काय बाळू,
अयो, काय झालं आता तुम्हाला?
अयो. अरे अशी कशी मित्र तुम्ही एकट्याला टाकून आले तिथं घाटात दिवस मावळीला तुम्ही.
हा.
माझा दम दम छाक झाली पार, बीपी वाढायची वेळ आली माहिती एकट्याची.
गाठ बीपी वाढायची आणि मग ते आवाज कस येत होते तुम्हालाच लाईक केला, चल तिकडे बाळू, चल तिकडे बाळू, आता कळालं ना.
हा ना.
आणि बा
चांगलं म्हणत होते बाळू भाऊ नको जायला, है ना.
सुजाताबाई तुम्ही तर बोलूच नका, तुमच्या कोणी अपेक्षाच नव्हती मला. हे बाळून ते पळून गेले कामल्या, मी ऐकू शकतो, समजू शकतो, पण तुम्ही सुद्धा आपला माणूस टाकून पळाल्या.
ही अपेक्षा नव्हती मला तुमच्याकडून.
अहो ते येऊ का येऊ का म्हणत होता, आला असता आणि मला घेऊन गेला असता मग.
अहो पण मी होतो ना तिथं, उद्या मलाच काय झालं असतं तर तुम्ही कोणाच्या तोंडाकडे बघितलं असतं?
अहो पण चेअरमन इथं माझं अजून व्हायचं जायचं राव, माझं लग्न व्हायचं, माझी बायको तुम्ही आज लग्न अगोदर विधवा केली असती.
अरे तू जाऊ दे तिकडे, अजून तुझं झालंच नाही, पण आमचं झालंय ना बाबा. थांबा सरपंचाला फोन करतो, सरपंचाला बोलून घेतो नेमकं काय प्रकार आहे हा.
लवकर सरपंचाला फोन करा.
अयो, सरपंच, हा सरपंच, हा चेअर, हा हा लवकर चाफ्याच्या तुम्ही वाट्याजवळ या बरं. अहो लय मोठा प्रकार घडलाय का आता काय सांगू तुम्हाला, फोनवर सांगायसारखंच नाही. आमचं प- आम्हाला इथं थंडीन तापन डेंगून तेन सगळं संगत झालंय.
आई तसं या म्हणा.
तुम्ही आहे तशी इथं या बाबा, त्याशिवाय काही जमणार नाही. या बरं लवकर. हा येऊ राहिले.
हा
कमन बोललं असं बाय चेअरमननी चांगल्या कामाला नाही बोलायचं कधी.
अयो
येतात का नाही राव बोला.
ए, अरे काय झालं? ए, येतोय ना, ए, ए,
बरं झालं सरपंच. सरपंच हे बघा मला.
लवकर आम्हाला
अरे अरे ताप आली याला तर अख्खं गाव जमा केलं तुम्ही, काय भानगड आहे?
आम्हाला थंडी भरली, थंडी.
का बरं काय झालं? चोर बीर आले काय गावात?
वर असते तर उचलून आपटले असते.
हा मग झालंय काय?
अहो त्या विठ्ठल आप्पाच्या वाड्यात म्हणले धनी, आणि तिथून का येऊ का येऊ का म्हणून आवाज येतो.
धने
मी म्हणलं ही सगळी अंधश्रद्धा आहे, खोटं आहे. पण प्रत्यक्ष पाहायला गेलो सरपंच, तो खरोखर आवाज येतोय, ते धन बोलितोय.
आणि मी सांगत होतो यांना नका जाऊ, यांनी मला वडीत वडीत नेलं तिकडं.
हा, आणि हे बी मला एकट्याला टाकून आले सरपंच, खरोखर आवाज येतोय.
तुम्हाला कोणी सांगितलं तिथं गुप्त धने?
बाळूला हे सांगितलं आणि बाळूला गांठीन सांगितलं.
गंठ्याने ना?
हा,
अहो इथंच सगळा विषय संपला. अहो, तो गंठ्या येऊ का येऊ का म्हणतोय, काय येड येत राव तुम्ही असं धन कुठं येऊ का
अहो नाही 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 नाही
आपण
म्हणत असं का?
नाही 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 नाही, वेगळंच काहीतरी प्रकार आहे ते.
घंट्याचा आवाज ना जरा. हा,
तुम्ही बघा, ते अंधश्रद्धा निर्मूलन वाले बोलवा, एखादे शास्त्रज्ञ बोलवा, एखादी टीम बोलवा, पण ते आमच्या मनातलं ते पाहिल्याशिवाय जायचं नाही तिथं काय ते.
पण सोक्ष
ते गुप्त धन आवाज देत होता सरपंच.
हा
आम्हाला भास व्हायला लागलेत, भास
हे बघा,
अयो.
आम्हाला ना. म्हणजे आता
अरे हे धन गुप्त धन हे असला काय प्रकार नसतो. आणि जरी एखाद्या ठिकाणी धन असेल तर ते येऊ का कशाला म्हणन?
आमचा बी तसाच विश्वास होता, पण तसं काय नाही, ते खरंच आहे सरपंच.
हा
ऐकलं आम्ही, ऐकलं.
ऐका सुजाताबाई, तुम्ही होत्या का ऐकूस तर?
हा.
सुजाताबाईंनी सुद्धा ऐकलंय.
शंभर टक्के मला खात्री आहे की गंठ्याच तसं करतोय.
तुम्ही सिद्ध करून दाखवा त्याशिवाय.
हे बघा, एक काम करतो मी आता गंठ्यालाच घेऊन जातो तिथं.
हा
हे बघा, तुम्हाला येऊ का म्हणल्यावरती मला बी म्हणलं पाहिजे का नाही?
हा म्हणलंच पाहिजे.
हा हा.
हा, मी जातो, परंतु मी गंठ्याला घेऊन जातो आणि गंठ्याचा असं मुस्काड दाबितो, मग बघतो आवाज येतो काय.
ते बघा, नाही तर आम्हाला दवाखान्यात न्या, आम्हाला आहे ना लय त्रास होऊ राहिलाय.
काहीच नाही. हे बघा, जर ते खरं धन येऊ का म्हणत असेल तर मी तुम्हाला दवाखान्यात घेऊन जातो मग तर बस.
बरं,
पण जर ते नसेल नसेल तर पुन्हा तुम्ही या अंधश्रद्धेवर विश्वास ठेवायचा नाही, कळलं?
नाही.
या आता चला, गंठ्यालाच घेऊन जातो मी, तुम्ही लांबून बघा. चला चला, उठा उठा उठा.
हो पण त्या वाड्याकडनं येत आम्ही इकडे.
हो, चला.
अरे लांबून बघा तुम्ही,
आम्ही लांब थांबतो.
तुम्ही तुम्ही पुढे व्हा सरपंच, तुम्ही पुढे व्हा.
बघा. आता मी जातो पठ्ठ्या, हे दण थोपटूनच जातो, बघतो कोण येऊ का म्हणताय.
आम्ही लय मांड्या थोपटिल्या सरपंच, लय दंड थोपटिले, पण लय बेकार प्रकारे.
आता बघा ना तुम्ही बी.
सरपंच आपण जायचं कुठं आहे?
चल पटापटा चल त्या इठ्ठल आप्पाच्या वाड्याकडं.
हो मी नाही येणार.
का बरं?
अहो त्या वाड्यात आहे ना गुप्त धन आहे. अहो नाही हो, ते आवाज देत आहे मला येऊ का येऊ का म्हणून.
असू दे ना मी. बर ठीक आहे, मी आहे सोबत, तू काय टेन्शन घेतो, चल.
अहो तिथं नाग पण असतो.
अरे अरे मी नाग धरणारा माणूस आहे, तू काय टेन्शन घेतो, सर्प मित्र आहे मी. चला आज नाग धरून गुप्त धन बी धरू. चल चल.
आपण इथं का थांबलो? जा ना पकडा ना सर्प.
ते अजून येऊ का नाही म्हणलं, येऊ का म्हणल्यावर करायचंय ती.
हा ओ सरपंच भूत भूत.
हा मी भूत पकडितो ना. अरे भूता गांड्या भूत पकडले. अरे ह्यो तर सॅम आहे. हा सॅम, काय भानगड आहे? चटई बिटई घेऊन या वाड्यात, पडक्या वाड्यात
ते ना शंभर टक्के ते गुप्तधन काढायला आला असणार आहे.
कशाचं गुप्तधन सरपंच, हे पोरं लय वैताग देत राव.
काय झालं?
ते मागं जांभळीत झाडे दगड मारते मारते, त्या सगळे दगड त्या आतमध्ये ते पत्रे पाडले, दगड खाली पडत होत.
हा अरे अरे पण या चटईचं तू करतो काय?
तुला काय अडचण आहे पण पडू द्यायचा.
खरं सांगू सरपंच, तिथे ना आमची भेटीची जागा आहे.
भेटीची जागा आणि कोण येत?
आता कोणाचं नाव घेऊ?
हिला म्हणजे हे तुम्ही दोघ जण आत येतात आणि यांना.
सरपंच हे दोघं मिळून गुप्तधन काढणार आहे, त्यांचा डाव आहे जोडीने गुप्तधन काढायचा.
अरे गंठ्या, अरे चाललंय काय तुझं, काय चाललंय? अरे गुप्तधन राहिलं बाजूला, हे चटई प्रकरण हे कळत कसं नाही तुला?
हा ते आवाज येतो मला येऊ का येऊ का धनाचा.
कुठून येतो आवाज तो सांग त्याला.
हो मीच म्हणत असतो ते येऊ का येऊ का. हो लय वैताग देतात राव, कुठं ते खिडकीतून डोकं ते कुठं वरून दगड मारते पत्र्यावर, साधं निश्चितपणे बसवू देत नाही, भेटू देत नाहीत राव.
मग तू येऊ का येऊ का म्हणून यांना घाबरतो काय?
मग आता काय करणार, यांना घाबरलं म्हणजे पळत येत तरी कमीत कमी यांना वाटत भूत एक काय.
का आलं का भूत तुला? आता हे चटई प्रकरण बंद कर.
मी दुसरी जागा बघतो ना सरपंच.
काय दुस अरे दुसरी जागा बघूस तर हे चटई प्रकरणच बंद कर ना. अरे काय बाण्या, जरा बायकोला कळालं ना तुझ्या, हे चटई घेऊन बाहेर जावं लागेल झोपायला लिंबा खाली.
तुम्ही म्हणता तसं तर मग तसं करेल.
काय बंद कर. चल गंठन, का आले का भूतन गुप्त धन तुला?
मला वाटलं ते धन मला आवाज देतो म्हणलं माझ्या नशिबात दिसतंय.
हा जातो का शोधायला
नको.
गुप्तधन? अख्खं गाव रंजित केलं ना तो.